समाजसेविका गुंजन गोळे यांच्यावर बलात्कार करण्याची धमकी, न्याय मिळत नसल्याचा आरोप करत न्याय मिळत नसल्याचा आरोप करत गुंजन गोळे यांचा पोलीस ठाण्यात ठिय्या. सहा दिवसापासून आरोपी सापडला नसल्यानं गुंजन गोळे आक्रमक. अमरावती येथील तपोवन परिसरात अनाथ व एच आय व्ही बाधित मुलांचा सांभाळ करणाऱ्या गोकुळाश्रमच्या संचालिका समाजसेविका गुंजन गोळे यांना एका इम्रान नावाच्या इसमाकडून फोनवरून बलात्कार करण्याची धमकी मिळाली. एवढेच नव्हे तर देशाचे पंतप्रधान यांना देखील अतिशय गलिच्छ शब्दांचा वापर केला व गुंजन व पंतप्रधान यांना अश्लील शब्दात शिवीगाळ केली. सहा दिवसापूर्वी पोलिसात तक्रार देऊन सुद्धा अमरावतीच्या गाडगेनगर पोलिसांनी आरोपींचा शोध घेऊन त्याला अटक केला नसल्याचा आरोप करत गुंजन गोळे यांनी गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे ठिय्या मांडला. त्यामुळे न्याय मिळत नसल्याचा आरोप करत गाडगेनगर पोलीस ठाण्यात गुंजन गोळे यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. काही दिवसांपूर्वी गुंजन गोळे यांच्याकडे सोळा वर्षीय एच आय व्ही बाधित मुलाला एका महिलेनं त्याच्या आश्रमात दाखल केलं. या मुलाची प्रकृती गंभीर असल्यानं त्याच्या आईने मुलाला भेटावं म्हणून त्या आईचा फोन आला होता. मात्र त्यावेळी इम्रान नावाच्या व्यक्तीने गुंजन गोळे यांना अश्लील शब्दात शिवीगाळ करून बलात्कार करण्याची धमकी दिली. या प्रकरणाची पोलिसांनी दखल घ्यावी अशी मागणी गुंजन गोळे यांनी केली आहे. एफ आर आय करून सहा दिवस उलटून गेले असून सुद्धा आरोपी का पकडला गेला नाही असा खडा सवाल गुंजन गोळे यांनी केला आहे.
चौदा तारखेला दुपारी साडेबारा वाजता मला इम्रान नावाच्या व्यक्तीचा फोन आला. इम्रानसोबत बबिता भजे नावाची बुटीबोरीची एक बाई आहे, तिनं एक महिन्याआधी तिचं सोळा वर्षाचा मुलगा ज्याचं वजन चौदा किलो आहे, एच आय व्ही एड्सच्या लास्ट स्टेजला ते पोरगा आहे, ते माझ्याकडे पा-, ते तिनं आणून दिलं माझ्याकडे. मी एच आय व्ही पॉझिटिव्ह मुलांना सांभाळते म्हणून. तिथून एक महिन्याने मला चौदा तारखेला फोन आला आणि मला विचारलं त्याच्या आईने की ओम कसं आहे. मी म्हटलं ओम चांगला आहे, त्याला ॲडमिट केलं होतं आम्ही, पण तो शेवटच्या क्षणाला आहे. तर माझी अशी इच्छा आहे की आई म्हणून जिथपर्यंत तुझं पोरगं जिवंत आहे तिथपर्यंत तू त्याच्यासोबत राहायला पाहिजे, माझी तुला रिक्वेस्ट आहे एक आई म्हणून. ती म्हणे की मी बुटीबोरीमध्ये अडीचशे रुपये रोजाना, तीनशे रुपये रोजाना काम करतो, मी येऊ शकत नाही. मी म्हटलं तुला इथं रोजगारही देते, तुला काय प्रॉब्लेम आहे ते सगळं आम्ही सॉल्व्ह करू, पण पोरगा मरेपर्यंत निदान आई म्हणून त्याच्यासोबत तू राहा. असं म्हणतानाच एकाने स्पीक म्हणजे तो फोन कदाचित स्पीकर ऑन असावा, इम्रान नावाच्या व्यक्तीनं तो फोन माझ्या हात तिच्या हातून हिसकला आणि मला त्यानं सुरुवातच अशी केली की अतिशय घाण लेवलला तो बोलला. मी सगळीकडे शेअर केलाय त्या रेकॉर्डिंग. मोदी तुला याच्यासाठी पैसे देते, मोदी मोदीनं तुला ह्या लेकरांचं सांभाळासाठी ठेवलेलं आहे, तुला त्याला सांभाळावंच लागेल. आणि नंतर त्याने जे घाणेरडे धमक्या देणं सुरू केलं की घरात येऊन मोदी समोर, तुझ्या पोलीस प्रशासनासमोर, तुझ्या नवऱ्यासमोर तुला रात्रभर तुझा रेप करेल, तुला जाळून टाकेल, मारून टाकेल, कोणीच माझा कोणी काही करू शकत नाही, तू मोदी की बेटी है, तेरा बाप अगर मोदी है तो मेरा बाप ओवैसी उधर हैदराबाद में बैठा है, हम लोग हम लोगों का पैसा लेके तुम लोगों को मोदी देता है. हे सगळ्या रेकॉर्डिंग्स मी चौदा तारखेला व्हायरल केल्या आहे. चौदा तारखेला रात्री मी इथे माझा रिपोर्ट घेतला गेला नाही, त्यांनी एन सी ए केला, नंतर पाच दिवस लागले एफ आय आर करायला. माझ्याकडे त्याचा नंबर आहे, त्याचं लोकेशन यांना बुटीबोरी भेटलाय, तरी अजून आजचा सव्वा दिवस निघाला, अजून पकडलं नाही. त्यांनी जमील कॉलनी अफजल चौधरी हे नाव घेतलंय दहा वेळा. यांना पोलिसांना मी रिक्वेस्ट करत आहे, तुम्ही त्या अफजल चौधरीला इथं बोलवा, यांची हिंमत नाही आहे. कारण एका जर मुसलमानाला याने इथं बोलावलं तर तिकडचे दोन हजार मुसलमान आहे तरी हे घाबरून राहिले.
माझ्या जीवाला धोका आहे. मी जंगलात राहते. पंधरा वर्षापासून सरकारचा एकही रुपया न घेता मी काम करत आहे. पोलिसांच्या कामात मी रात्री बेरात्री येते, पण आज मला पोलीस सपोर्ट करत नाहीये. जिथपर्यंत त्या आरोपीला पकडून आणत नाही मी इथून उठत नाही, इथंच थांबते मी. मला न्याय पाहिजे. तुम्ही त्या रेकॉर्डिंग्स ऐका, मी सोशल मीडियावर टाकले आहेत, अर्ध्या सोशल मीडियावर टाकलेच नाही, एवढ्या घाण आहे. मोदीजींचं नाव घेतलंय, शहांचं घेतलंय, योगींचं नाव घेतलंय आणि मी त्या व्यक्तीला ओळखत नाही, मी त्याला बघितलं नाही, पण त्या ओमनी मला त्याचा फोटो पण दाखवलाय, फोटो व्हायरल केलाय, मी तरी पकडत नाहीये. उडवाउडवीचे उत्तर देत आहेत मला, मी इथून उठणार नाही.
पोलिसांकडून काय?
पोलिसांकडून एवढंच सांगितलं जात आहे की सात किलोमीटरचं काहीतरी सी टाईप काहीतरी लोकेशन आलेलं आहे, बुटीबोरीचं लोकेशन आहे, त्याच्यामुळे आम्ही पकडण्यात असमर्थ आहोत सध्या. पोलिसांना सांगितलंय असं, असे उडवाउडीचे उत्तर देत आहे. आणि मी जंगलात राहते, एकही पोलीस आला नाही, मी जिवंत आहे की मेली आहे बघायला ना, कुठलं प्रोटेक्शन आहे ना काही आहे. आणि हा यांचं यांचं म्हणणं आहे की फोनवर धमकी आहे, फोनवर धमकी आहे म्हणून आम्ही आम्हाला अटक करण्याचं ऑथॉरिटी नाही आहे, सोडून द्यावं लागते त्याला. म्हणजे तो फोनवर घरात येऊन बलात्काराची धमकी देतो तरी तुम्ही अटक करू शकत नाही, नंतर मला मारून टाकतील.
त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन गाडगेनगर येथे गुन्हा दाखल आहे. गुन्हा तपासाच्या अनुषंगाने नागपूर येथे एक सेपरेट पथक आपण तपासकामी पाठवलं होतं. त्यातील नमूद आरोपी याचा टोपण नावावरून आपण त्याचं पूर्ण नाव निष्पन्न केलेलं आहे. शिवाय त्याचं मूळ गाव सुद्धा त्याच्यामध्ये आपण निष्पन्न केलेलं आहे. परंतु दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्याचा शोध घेऊनसुद्धा आपल्याला तो अद्याप मिळून नाही आलेला. तक्रारदार महिला यांचा एक आश्रम आहे, तिथे एक मुलगा राहतो. तर त्या मुलाला घेऊन जाण्याबद्दल त्यांनी एका महिलेला फोन केला, त्याच्या आईला. त्यानंतर आईसोबत बोलणं झाल्यानंतर एक पुरुष त्यांच्यासोबत बोललेला आहे, जो की इम्रान असं नाव सांगत आहे. त्यांचं फोनवरून अश्लील शिवीगाळ वगैरे त्यांना झालेली आहे आणि धमकी दिलेली आहे.